पोराबाळांना इन्फेक्शन नाही होणार का? हे बघा ना, हे लहान पोरं बघा फक्त, यांना इन्फेक्शन लागणार नाही का? हा, त्यांच्यासाठी सुविधा नको का हिंदूंसाठी? फक्त हिंदू खतरे में, खतरे में. किसी की माँ ने दूध नहीं पिला हिंदू को खतरे में डालने का? पिला है? हाँ, ऐसे हिंदू खतरे में आ जाता है. पण आम्ही पण काय एकदम सरळ ना. नाही नाही, पब्लिक काय करणार? भीती दाखवली ना साहेब ती, आणि केली मतदान पण केलं. पण हे आता हे कोण करणार? माझं म्हणणं एवढंच आहे, हे ह्याच्यातनं मुक्ती कोण देणार? किती वर्षापासून हाच त्रास आहे. सगळ्यांनी मतदान केलं, साडीसाठी केलं, कुणी प्रेशर कुकरसाठी केलं, कुणी छत्रीसाठी केलं. हे नाही बघितलं ना आई तुम्ही लोकांनी मतदान करताना की आम्हाला ह्याच्यातनं मुक्ती कोण देणार? बरोबर आहे ना? ठीक आहे, आता आहे तुमच्यासाठी संभाल के. हा
घाणीमधून जाणार नाही.
काय करू शकतो आपण? काहीच करू शकत नाही. चला, शेवटी काय करणार आता आपण? अधिकारीला सांगणार. सत्ता असली तर आपण काही करू शकतो. जाऊ द्या, या असे या, तुम्ही पण राहा असे. जय महाराष्ट्र. आता आम्ही सुंदरबाग मध्ये आहोत. आपल्याला ही परिस्थिती का दाखवतोय? थांब, 2 मिनिट. फक्त हे काम प्रॉब्लेम आज नाही, हे डेलीच आहे. परंतु जनतेला एवढं फसवलं, हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान कडून मतं घेतलेत. परंतु मी एवढंच सांगतोय की तुमच्यामुळे हिंदू सेफ राहणार हे विसरून जा. हिंदूमध्ये एवढी ताकद आहे की हिंदूच्या अंगावर कोणी येऊ शकत नाही. इस हिंदुस्तान में किसी की माँ ने दूध नहीं पिलाया कि हिंदू के खतरे में डालने के लिए. लेकिन मेरा बोलने का मतलब ये है कि ये जो जनता है, ये जो आ रही है, ये सब हिंदू है, है ना? तो ये हिंदुओं को सुविधा कौन देगा? ये हिंदुओं को सुविधा कौन देगा ये गटर में से चलने की? अपना कीमती वोट हम लोगों ने किस जगह पर दिया, हमको वो पता होना चाहिए. आम्हाला समजलं पाहिजे की आपण काय केलंय. आज आपण बघा फक्त हे काय परिस्थिती आहे. आणि मी थांबणार नाही, मी हेच काम करत राहणार. माझ्या चांदिवलीच्या जनतेला जिथं त्रास असेल मी तिथं उभा राहणार. माझ्या चांदिवलीची जनतेने मला जे सहकार्य केलं मी त्याच्यात खुश आहे. आणि बरेच काही गोष्ट एक 2-3 दिवसानंतर बोलणार आहे मी, काय सेटिंग आहे काय नाही केलंय ते. परंतु त्याच्यावर न बोलता हे दाखवणं गरजेचं आहे, हे दाखवणं गरजेचं आहे. या रस्त्यावर ना हे हिंदू चालतात बघा, हे आजी हिंदू आहे. हे बघा आता आजी कशी चालणार बघा. जा इकडनं जायचंय, काहीच फायदा नाही. आपण धर्माच्या नावावर सगळ्यांनी मतदान केलेलं आहे ना. जावा ताई.
जे झालं, तुम्ही त्यांना निवडून दिलं, सगळे चांगलं केलं, पण मी थांबणार नाही. माझ्या चांदिवलीची जनतेला जिथं त्रास असेल, हा Mahendra Bhanushali आणि प्रत्येक महाराष्ट्र सैनिक, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा कार्यकर्ता तात्काळ उभे राहणार आम्ही. आम्हाला फोन करा, आम्ही 100% तुमच्यासाठी राहणार. तुम्ही आम्हाला मतदान केलं नाही केलं काही फरक पडत नाही, आम्ही तुमच्यासाठी उभे राहणार, कारण ही चांदिवलीची जनता आमची मायबाप आहे, आम्ही त्यांच्यासाठी उभे राहणार. बस आज फक्त तुम्हाला दाखवायला आलो की सगळ्यांना वाटलं की Mahendra Bhanushali हरला म्हणून घरी बसला असेल, पण मी घरी बसणारा माणूस नाही. मी माझ्या चांदिवलीची जनतेसाठी लढणारा माणूस आहे आणि मी लढणार. मी माझं काम सोडणार नाही. आणि ज्या ज्या लोकांनी मतदान चुकीच्या ह्याच्यानी केलेलं आहे, तुमची फसवणूक झालेली आहे, ठीक आहे, झालं ते झालं, आता काय ते परत होणार नाही. सगळे त्यांच्याकडे आहे, पॉवर त्यांच्याकडे, सत्ता त्यांच्याकडे, सगळे त्यांच्याकडे. परंतु मी हेच सांगायला इथं आलेलो आहे की या गंदगीमुळे हिंदू जास्त खतऱ्यामध्ये आहे. म्हणून महानगरपालिका एलवॉर्ड हेर्लेकर साहेब, हिंदू खतरे में हमारा, तुम्ही कृपया या आणि आमच्या हिंदूंचा जीव वाचवा. आमचा हिंदू खतऱ्यात आहे. या, हे बघा काय परिस्थितीमध्ये आमचा हिंदू आहे बघा. एवढं सांगतो आणि चांदिवलीची जनतेला परत एकदा धन्यवाद करतो. आपण आम्हाला जे मतदान केलं आम्ही त्याच्यात खुश आहोत. कुठं आम्ही कमी पडलो असेल म्हणून आम्हाला कमी मतदान आलं, परंतु 5 वर्षात आम्ही खूप काम करणार, चांदिवलीची जनतेसाठी लढणार आणि हिंदुत्वासाठी आमदार, खासदार किंवा नगरसेवक व्हायचा नसतो. हिंदुत्वासाठी फक्त हिंदू या हृदयात असलं पाहिजे की हिंदू माझी आत्मा आहे, त्याच्यासाठी कुठल्या पदाची गरज नाही. कंटिन्यू जेव्हा जेव्हा हिंदुत्वाचा प्रश्न असेल, हा Mahendra Bhanushali आणि पूर्ण महाराष्ट्र सैनिकांची टीम उभी राहील आणि जिथे जिथे माझ्या लोकांना त्रास असेल तिथेही Mahendra Bhanushali आणि त्याची पूर्ण टीम उभी राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.